हॅलो, आज काय आहे? आज नेहाताईचं ओटी भरण आहे, डोहाळे जेवण है ना?
सर्व डोहाळे गाय आहे.
हा बघा, आमच्या नेहाचं डोहाळे जेवण आहे आज. मग कसं सगळं छान छान तिच्यासाठी मांडलंय बघा.
बघा आणि
नट हा नटखट कान्हा की काय काय लिहिलंय? गोंडस राधा. नटखट कान्हा की गोंडस राधा. अरे अरे अरे. आणि हे बघा छोटे छोटे एवले एवले पावलं, छान ग, मस्तच मांडलंय ना. हे बघा, छान छान आहे ना, छान मांडले ना. आणि इथे जीवतिकाचं मांडले. आज शुक्रवार आहे, जीवतिकाचं पूजा है ना. हे चॉकेट बाळाला काय म्हण, छान आहे ना दुर्वा, खूपच छान आहे ना. हे बघ ना, इकडे पण चंद्र दाखव ना, कुठे? इथं वरती राहा ना, वरती उभी राहा ना, इकडे वरती. हा बघा चंद्र बघा कुठे आहे ग कृष्ण. अरे ब कशा आहात तुम्ही? कृष्ण कान्हा कुठे आहे? कान्हा, ओ तिकडे कान्हा आहे. इथे हंबा आहे बघ, हे बघ इथे हंबा आहे. हा, ये ना उभी राहा. ही हंबा आहे हो. आणि हा झोका, कोणीतरी येणार आहे. इथे पण कृष्ण आहे बघ. ओटी भरा राहणार आहे सासरला, ही सासरला राहणार आहे सासरला, ही सासरला. ओटी भरा ग ओटी भरा, हिची ओटी भरा, ओटी भरा ग ओटी भरा, हिची ओटी भरा. हिरवी चोळी हिरवा शालू, हाती भरला चुडा हिरवा.
पकड असं
हिरवी चोळी शालू हिरवा, हाती भरला चुडा हिरवा.
आईकडे जा नीट पकड, फोन पडेल.
हिरवा चाफा घाला हिच्या वेणीमध्ये, हिच्या वेणीमध्ये. हिरवा चाफा घाला हिच्या वेणीमध्ये, हिच्या वेणीमध्ये. ओटी भरा ग ओटी भरा, हिची ओटी भरा. जाणारे आहे माहेराला, ही माहेराला. जाणारे आहे माहेराला, ही माहेराला.
ओटी भरा ग, ओटी भरा, हिची ओटी भरा, ओटी भरा ग, ओटी भरा, हिची ओटी भरा. हिरव्या वेली हिरव्या मानी, हिरव्या वेली हिरव्या मानी, मध्ये बैसली हिरवी राणी, मध्ये बैसली हिरवी राणी. हिरवा चौरंग हिला बसायला, हिला बसायला, हिरवा चौरंग हिला बसायला, हिला बसायला. ओटी भरा ग ओटी भरा, हिची ओटी भरा, ओटी भरा ग ओटी भरा, हिची ओटी भरा. आली गर्भवती माझ्या अंगणी, आली गर्भवती माझ्या अंगणी, संगे घेऊनी बाळ राजा, संगे घेऊनी बाळ राजा. हिरवा हर्ष हिच्या मनामध्ये, हिच्या मनामध्ये, हिरवा हर्ष हिच्या मनामध्ये, हिच्या मनामध्ये. आशीर्वाद तुम्ही द्या ग हिला, तुम्ही द्या ग हिला, आशीर्वाद तुम्ही द्या ग हिला, तुम्ही द्या ग हिला. ओटी भरा ग ओटी भरा, हिची ओटी भरा, ओटी भरा ग ओटी भरा, हिची ओटी भरा. जाणारे आहे माहेराला, ही माहेराला, जाणारे आहे माहेराला, ही माहेराला. ओटी भरा ग ओटी भरा, हिची ओटी भरा, ओटी भरा ग ओटी भरा, हिची ओटी भरा.
एक मिनिट हा. हे नेहा मावशीच आहे ना हा?